जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने अवैध गर्भलिंग निदान आणि नि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा केला पर्दाफाश कोल्हापुरात गेल्या दोन महिन्यात गर्भलिंग निदान आणि नि गर्भपाताची दुसरी कारवाई करण्यात आली आहे कोल्हापुरातील कळंबा येथे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय साई मंदिराजवळील श्रद्धा हॉस्पिटल येथे हे सेंटर चालवले जात होते यावेळी गर्भपाताच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोघी महिलांनाही वरणे पाडळे येथून रंगे हात पकडण्यात आले आहे दरम्यान गेल्या दोन महिन्यात दोन कारवाया झाल्याने वैद्यकीय क्षेत्रात एक एकच खळबळ उडाली आहे त्यात आम्हाला काल आपले जिल्हाधिकारी साहेबांचा अमोल साहेबांचा फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल अडगे साहेबांच्या निदर्शनात आलेल्या ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली यात खरं तर हा डॉक्टर जो बी एम एस डॉक्टर होती डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांचं फक्त ओपीडी बेसिसवर होतं पाच महिन्यापासून त्यांनी पाच रूम केले आणि आता तिथं पाच कॉट होते नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं आणि त्यात आम्हाला जे अबॉर्शनच्या पिल्स असतात मेडिकल अबॉर्शनच्या त्या गोळ्या आढळल्या आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या आम्ही एक एन सी डमी केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की तीस हजार रुपये घेऊ आणि तीस हजार रुपये घेऊन आम्ही तुम्हाला हे तपासून पण देऊ मेल फिमेल आणि त्या तपासणीसाठी जो माणूस येत होता त्याला आमच्या ऍडव्होकेट गौरीने ओळखलं जो आमचा पूर्वीचा पूर्वी म्हणजे आम्ही आम्ही जे तपास तपासणीत पकडले होते लोक त्यातला तो एक बी ए बी कॉम मुलगा तो सुद्धा तिथं आलेला ॲडव्होकेट गौरींना दिसला परंतु त्याने ॲडव्होकेट गौरींना ओळखलं आणि तो चालला गे गेला नाही तर आज आपल्या याच्यात ॲक्च्युली सोनोग्राफीची सुद्धा ही झाली असती त्यात सोनोग्राफीचे सुद्धा फ्रेक लोक पकडले गेले असतात आपल्या डॉक्टर दीपाली आहेत ज्यांना आपल्याला एम टी पी पिल्स देताना पकडल्या गेल्या त्यांच्यावर आपण एफ आय दाखल केला आहे त्यात आपले डॉक्टर देशमुख आहेत एस बी देशमुख त्यांनी ते वैद्यकीय अधीक्षक करवीर आचे आहेत खुपिरे आरेज त्यांनी हा दा दाखला त्यांनी हे दाखल केले एम एम एल सी आणि शि शिवाय आपल्या ज्या दुसऱ्या फेक डॉक्टर्स आपल्याला सापडले वळणगे पाडळी येथे त्या पोरी ॲक्च्युली त्या स्टुडंट होत्या नर्सिंगच्या आणि त्या वैद्यकीय त्या गर्भपाताच्या गोळ्या पिकताना आढळल्या त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर पण एफ आय दाखल केला तो फेक डॉक्टर डी एच च्या अंडर येता म्हणून तो दाखला आपला डॉक्टर मदने यांनी केला ते ओ करवीर आहेत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज कोल्हापूर